छत्रपति शिवाजी महाराज की जय भवानी बोलो रामचंद्र की जय श्री राम जय जय श्री राम हिंदू हृदय सम्राट बाहब ठाकरे धर्मवीर आनंदगे मी विनम्र वंदन करतो करते संपूर्ण जगत नेतृत्वाचा एक नवा आदर्श निर्माण करणारे आणि करोडो देशवासियांचे प्रेरणास्थान नरेंद्र मोदीजी आज इथे उपस्थित आहेत मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनापासून या कल्याण नगरीत स्वागत करतो कालच मोदीजींचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही वाराणसीला गेलो होतो मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी आणि त्यांना मत देण्यासाठी आतुर झालेली जनता आम्ही पाहिली त्यांची उत्सुकता पाहिली त्यांचं प्रेम पाहिलं आणि खऱ्या अर्थाने अभिमान वाटला की असे आपले देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्हाला देखील संधी मिळाली आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो खरं म्हणजे नरेंद्र मोदीजी हे जनतेच्या हृदयातले प्रधानमंत्री आहेत बरोबर आहे ना जनतेच्या हृदयातले प्रधानमंत्री आहेत त्यांच्यासारखा प्रधानमंत्री यापूर्वी झाला नाही यापुढे होऊ शकणार नाही अनुन मोदी जी हिंदुस्तान का अभिमान है मोदी जी हिंदुस्तान का गौरव है आज मुझे मोदी जी से जब भी मिलता हूं तो मुझे हरिवंश राय बच्चन जी की यह या पंक्तियां याद आती है तू न थकेगा कभी तू न रुकेगा कभी तू न मुड़ेगा कभी कर शपथ कर शपथ कर शपथ अग्निपथ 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 मैंने आज तक मोदी जी के चेहरे पे कभी थकान नहीं देखी कभी उदासी नहीं देखी कभी निराश निराशा नहीं देखी ऐसे प्रधानमंत्री आज हमारे देश का गौरव है उनकी राजनीतिक यात्रा वस्तुता एक अग्निपात तरह ही रही मी आज आपल्याला एवढंच सांगतो दोन हजार चौदा पर्यंत या देशाचा प्रधानमंत्री एकदा तरी कल्याणमध्ये आला होता दोन हजार चौदा पूर्वी पण दोन हजार चौदा नंतर मोदीजी एकदा नाही दोनदा नाही तीनदा या कल्याणमध्ये आले हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे हे भाग्य आहे आणि आज त्यांचं इथं पाऊल पडलेलं आहे भिवंडी कल्याण आणि ठाणे देखील त्यांच्या येण्याने आपण जिंकल्याच माय अशा प्रकारचं या ठिकाणी माहोल तयार झालेला आहे मोदीजींच्या आशीर्वादाने कपिल पाटील आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे हे विजयाची हॅट्रिक करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो ही निवडणूक बांधवानो भगिनी ही कपिल पाटील किंवा श्रीकांत शिंदे यांची नाही आहे ही निवडणूक देशाचं भवितव्य घडवणारी आहे ही राष्ट्राचं भग... भवितव्य घडवणारी आहे ही राष्ट्र घडवणारी आहे देशाचा विकास घडवणारी आहे देशाची प्रगती घडवणारी आहे आणि फिर एक बार मोदी सरकार आणणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारी ही निवडणूक त्यामुळे कपिल पाटलांना मत म्हणजे मोदीजींना मत डॉक्टर सिकांतला मत म्हणजे मोदीजींना मत आणि म्हणून देशात सर्वत्र मोदी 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 हा गजर ऐकू येतोय पण भरकटलेले विरोधी पक्ष रोज मोदी जी नावाने नावा ने शिवा शॉप देता है टारगेट करता है पर देश देख रहा है पर देश देख रहा है एक अकेला मोदी इतनों को भारी पड़ रहा है ये देश देख रहा है प्राण जाए पर वचन न जाए ये मोदी जी की ओरख है उन्होंने एक बार कह दिया तो कह दिया उन्होंने कहा तीन से सत्तर कलम हटाऊंगा हटवलं की नाही ते म्हणाले या देशात राम मंदिर बांधणार बनवलं की नाही आणि म्हणून जो वो वहते है वो करते है, उसको मोदी कहते है देशाला मा सत्ता करण्याचं स्वप्न ते पूर्ण करणार म्हणजे करणार हा विश्वास आणि ही मोदी गॅरंटी आहे आणि म्हणून विरोधकांच्या प्रत्येक भाषणात मोदीजींवर टीका टिप्पणी असते मोदीजी प्रत्येक सभेत भारताच्या उज्ज्वल भविष्याचं विजन सांगतात विजन मांडतात देश कसा पुढे न्यायचा देशाची प्रगती कशी करायची आहे सेवा समर्पण आणि गरीब कल्याणासाठी काम करणारे नरेंद्र मोदी भारताला विकासाची नवी दिशा देणारे नरेंद्र मोदी दहशतवाद्यांच्या आतंकवाद्यांच्या मुस्क्या बांधणारे नरेंद्र मोदी भ्रष्टाचाराचा खात्मा करणारे नरेंद्र मोदी देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारे नरेंद्र मोदी देशातील एकशे चाळीस कोटी जनतेला आपलं कुटुंब आपला परिवार मानणारे नरेंद्र मोदी महिलांना आत्मसन्मान आणि आत्मनिर्भर करणारे नरेंद्र मोदी तरुणांच्या हाताला काम आणि उद्योगांना संजीवनी देणारे नरेंद्र मोदी विकासासोबत विरासतही जपणारे नरेंद्र मोदी सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानला धडा शिकवणारे नरेंद्र मोदी आणि लहान मुलांमध्ये लहान होऊन रमणारे नरेंद्र मोदीजी ही त्यांची ओळख आहे विकास पुरुषांची असंख्य रूप देशाने पाहिली अनुभवली त्यामुळे एकशे चाळीस कोटी जनतेने त्यांना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याची गॅरंटी घेतलेली आहे हे आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे इंडिया गाडी पराभवाचे भीतीमुळे पूर्णपणे बरखटली आहे पूर्ण बिथरली आहे त्यांच्या नादाला लागून उबाटा कोणे माहित आहे ना उबाटाने पाकिस्तानची हुजरेगिरी सुरू केली आहे मुंबई बॉम्ब स्फोट आरोपी इकबाल मुसा याला निवडणुकीमध्ये प्रचारात उतरवले त्यांच्या मिरवणुकीत पाकिस्तानचे झेंडे फडकू लागले हे दुर्दैव म्हणजे कमरेच सोडून डोक्याला गुंडाळल्यावर लाज तरी कशी वाटणार आणि म्हणून माझ मत काँग्रेसला देणार म्हणून अभिमानाने सांगतात बाळासाहेबांच्या मनाला किती वेदना होत असतील बाळासाहेबांना किती यातना वाटत असतील स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान झाला तरी चालेल बाळासाहेबांची बुद्धी भ्रष्ट झाली असं म्हणणारे समाजवादी चालतात काश्मीर मध्ये महाराष्ट्र भवन होऊ देणार नाही आणि पाकिस्तान कडे अनुभवमय असे सांगणारे फारुख अब्दुल्ला चालतात हे तुम्हाला चालणार आहे हे तुम्हाला चालणार आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांवर अतिशय प्रचंड श्रद्धा असलेले आपले मोदीजी त्यांनी नेवीच्या ध्वजावर शिवमुद्रा उमटवली सिंधुदुर्गात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला त्यांच्या कार्यकाळात आग्र्यात शिवजयंती साजरी झाली शिवरायांना अभिप्रेत असलेलं सुराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न आपले आदरणीय मोदीजी करतायत आणि म्हणून भिवंडीतून कपिल पाटील यांच्या कमळासमोरचं बटन दाबा आणि कल्याणमधून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा धनुष्यबान दाबा वीस तारखेला सकाळी सातला, मतदान करा आणि या दोघांना दिल्लीत पाठवा मोदीजींचे हात बळकट करा अबकी बार अब की बार फीर एक फिर बार, धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम